छत्रपती मित्र मंडळाचा याही वर्षी सालाबादप्रमाणे गणेशोत्सव संपन्न झालाय। या मंडळाच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण झालीत। गणपतीच्या हातात प्रसाद म्हणून लाडू ठेवण्यात येत असतो आणि शेवटच्या दिवशी त्याचा लिलाव लावला जातो। मागील वर्षी साठ हजार पर्यंत बोली लावली गेली होती। यंदाच्या वर्षी पासष्ट हजाराला हा लाडू प्रसाद मल्लेश्वरी मॅडम यांनी घेतलाय। यावर्षी सांगली कोल्हापूर पूरग्रस्तांना मदत करून बाकी खर्चाला फाटा देण्यात आलाय। शेवटच्या दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला व गणेश विसर्जन जास्त गाजावाजा न करता शांततेत पारंपरिक पद्धतीनं भजनी मंडळाच्या उपस्थितीत संपन्न झालंय।
Sixty three thousand sixty three thousand त्रेसष्ट हजार रुपये. सिक्स्टी थ्री बोलो, सिक्स्टी थ्री साई गणेश का प्रसाद है. Sixty three thousand sixty three thousand त्रेसष्ट हजार रुपये. सिक्स्टी थ्री त्रेसष्ट हजार रुपये. सिक्स्टी थ्री त्रेसष्ट हजार रुपये. Sixty three Chinnarao sir sixty three त्रेसष्ट हजार. सिक्स्टी थ्री त्रेसष्ट हजार. हा बोलो ना, बोलो मॅडम, बोलो. मल्लेश्वरी मॅडम सिक्स्टी फाईव्ह पासष्ट हजार रुपये. पासष्ट हजार रुपये मल्लेश्वरी मॅडम पासष्ट हजार रुपये. Sixty five thousand sixty five thousand पासष्ट हजार रुपये. पासष्ट हजार रुपये. Sixty five sixty five Malleshwari madam पासष्ट हजार रुपये.
या गणेशोत्सवाच्या कार्यकाळामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला।
सिक्स्टी फाय पासष्ट हजार रुपये. Sixty five
यासाठी माजी नगराध्यक्षा तसेच नगरसेविका व Shiv Sena महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख अनिताताई विजयराव जगताप यांनी विशेष परिश्रम घेतलेत।
sixty five Malleshwari madam sixty five sixty five thousand one. संतोष होते साई गणेश का प्रसाद है.
शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष व मंडळाचे संस्थापक विजयराव जगताप Patil, युवा नेते करण Jagtap, मंडळाचे अध्यक्ष अनिल गोंदकर तसेच कार्यकर्त्यांच्या मेहनतीमधून हा गणेशोत्सव यशस्वीरित्या पार पडलाय।
Sixty five thousand Malleshwari madam.